इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती जपते ना.
काय पडली नाही, लाल झाले. येस.
प्रश्न. वर्षा वासुदेव जोशी, वय 65 वर्ष, राहणार धामणवणे यांचा 6 ते 7 तारखेच्या दरम्यान निर्घृण खून झाला होता आणि ही हत्या जयेश भालचंद्र गोंधळकर हा एक इसम आणि त्याचा एक साथीदार अशी दोघांनी मिळून केलेली अशी प्राथमिक तपासात आमच्याकडे माहिती आलेली आहे. यातला पहिला आरोपी जो आहे जयेश गोंधळकर, याला Ratnagiri पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांचा उद्देश हा चोरी करण्याचा होता. जयेश गोंधळकर हा वर्षा जोशी यांच्याशी परिचित होता आणि त्यामधून त्याला असा संशय होता की त्यांच्या घरात खूप सारा सोनं आणि पैसा आहे. या अनुषंगाने त्यांनी त्याच्या मित्रासोबत त्यांचा मर्डर केला आणि त्या घरात असलेला ऐवज जो होता तो घेऊन गेला. त्याचबरोबर त्यांनी DVR आणि हार्ड डिस्क कॉम्प्युटरची त्यांच्या हे ते घेऊन गेले होते. आम्ही ती बरामद केलेली आहे हार्ड डिस्क आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.